तो आज पाच चाळीस वाजता मी व माझी फॅमिली व माझी दोन मुलं चिकूच्या भागात काम करत असताना बिबट्याने माझ्या वासरावरती हल्ला केला गाई आणि वासरूचं जर चिकूच्या झाडाला बांधलेलं होतं त्यावेळेस बिबट्यानी वासराचा गळा धरून ओढायचा प्रयत्न केला नंतर आमचा आम्ही उठल्याच्या नंतर काम करताना बघितून परत गेला आणि आम्ही वासराला सोडून उचलून घेऊन येत असताना पुन्हा उडी मारून पुन्हा तो वासराला घेऊन गेला आम्ही तिचाच वासरू टाकून पळून गेल्याच्या आल्याच्यानंतर घरी वासराला घेऊन तो उसात गेलेला आहे आम्ही विविध झालेलो आहे मुलं आणि माझी पत्नी मला पाच पन्नासला फोन आला होता की असं अशी घटना घडलेली आहे मी लगेच आपले उपवन संरक्षक अधिकारी आहेत काकडे साहेबांना फोन केला त्याद्वारे ती माहिती दिली होती आणि लागलीच त्यांनी मला सळुंके साहेबांचा एक मिनटात फोन आला <coughs> आणि त्यांनाही माहिती कळाल्यावर आता साळुंकेसाहेब आम तसेच आमचे सगळे ग्रामपंचायत सदस्य आमचे सोसायटीचे मेंबर त्या ठिकाणी सगळे जमा झाले आणि त्यांनी साळुंके साहेबांनी घटनास्थळी भेट दिली आणि तिथे प्रत्यक्ष आता का आम्हाला पण दिसलं की तिथे त्या बु बिबट्याचे म्हणजे तो जवळजवळ चौदा पंधरा वर्ष वर्षाचा तो बिबट्या असू शकतो असा अंदाज साळुंके साहेबांनी आता व्यक्त केला आहे आणि त्याची पावलाची ठसे देखील तिथे आढळून आलेले आहेत मोठ्या प्रमाणात तर आता त्यांनी सांगितलं की उद्या आज तर ते औसात जाणं शक्य नाही आहे संध्याकाळ झाल्यामुळं ते उद्या त्याचा ते, ते शोध घेणार आहेत आणि ते या कुटुंबाला काय मदत त्या फॉरेस्टच्या अंतर्गत जे काय कायद्या नियमानुसार असेल ती मदत ते करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे परंतु या घटना अशा कायमस्वरूपी घडत आहेत माझं अजून अधिकचं एक म्हणणं आहे की जरा फॉरेस्ट खात्याने थोडंसं गांभीर्याने बघून अजून तिथे काही पिंजरे वगैरे लावता येतील अशी एक थोडीशी तरतूद करावी जेणेकरून ग्रामस्थांना भीतीचं वातावरण कमी होईल धन्यवाद आज हायवेपासनं अगदी लिटरली जवळच हा चिकूचा भाग दिसतोय आज ही भाई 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 वैगळी वैगळी तिथं महिला आणि तिथं कुटुंब रोजगार उपलब्ध करण्यासाठी रोजीरोटी करण्यासाठी प्रत्येकाला काम केलंच पाहिजे आणि काम करताना जर ह्या घटना घडत असतील आज ती तिची छोटी मुलगी दोघेही तिथं काम करत होत्या तिथं वासरू होतं म्हणून आज या दोघींचा जीव वाचला नाही तर ही छोटी मुलगी आज नक्कीच वाघणी तिचे शिकार बनवली असते तमाम फॉरेस्ट खात्याला आणि सगळ्या लोकांना आमची तीच मागणी आहे की काहीतरी आता ठीक आहे आपण काही याच्यावरती वाघावरती आपण सोल्युशन काही करू शकत नाही परंतु पिंजरे लावून आपण नक्कीच लोकांच्या प्राणाचा आणि जीवाचा विचार केला पाहिजे तेव्हा एकदा विनंती आहे की लवकरात लवकर सगळीकडे पिंजरे बसले पाहिजेत आणि वाघांचा काहीतरी विचार नक्कीच तुम्ही केला पाहिजे आज वडगाव आनंद मध्ये वडगा आनंद ते पादरवाडी हा डांबरी रोड आहे आणि या डांबरी रोड पासून काही फुटाच्या अंतरावर हो। आपल्या वडगाव आनंद ग्रामपंचायत सदस्य अल्पना ताई देवकर यांचा हा चिक्कूचा बाग आहे आणि त्या चिक्कूच्या बागामध्ये आज त्यांचे पती सचिन आणि अल्पनाताई त्या ठिकाणी काम करत होत्या परंतु साडेपाच ते सहाच्या दरम्यान म्हणजे भर दिवसात त्या ठिकाणी त्यांचं एक गायीचं वासरू बांधलेलं होतं आणि त्या गाईच्या वासरावर हो बिबट्याने जोरदार हल्ला केला हल्ला केल्यानंतर बिबट्या त्या वासराला घेऊन जात होता परंतु त्या ठिकाणी आमच्या त्यांचे पती सचिन यांनी प्रसंगादान साधून त्या ठिकाणी त्या वासराला वाचवण्याचा प्रयत्न केला परंतु बिबट्याने तो नेण्याचा प्रयत्न केला परंतु बिबट्याने परत माघारी घेऊन माघारी येऊन वासरू त्या ठिकाणी ते घेऊनच गेला या परिसरात वडगाव आनंद परिसरामध्ये बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे माझी या घटनेच्या निमित्तानं सरकारला किंवा लोकप्रतिनिधींना सर्वपक्षीय नेत्यांना एकच विनंती आहे की या बिबट्याची संख्या कमी करण्यासाठी एक नसंबधीचा पर्याय या ठिकाणी शासनाने अवलंबा अशी माझी सर्व वड़गावानंद ग्रामस्थांच्या वतीने विनंती